ना होता उधम सिंग बाबा हे सगळं महाभयंकर असा होता बाबा स्वातंत्र्य लढा बाबा मला मान्य आहे हा डायर हा, राक्षस होता <coughs> <coughs> पण त्याला मारून आपण त्याच्याच सारखे नाही वागलो हे पण डायर चुकला होता त्याला शिक्षा व्हायला काही होती ना तेच म्हणतो बाबा मी त्यावेळेच्या कोर्टान कोर्टात जरी या विरुद्ध केस केली असती तरी कोर्टान त्याला फाशीची शिक्षा दिली असली लसती दिली अरे अरे हे इंग्रज आणतात आणि कायदे इंग्रज आणत आणि जा डायर चुकलाय असं इंग्रजांना वाटलं असत तर त्याची गौरव नसता केलं त्यांनी मान्य आहे बाबा पण पर... पण म्हणजे आपले लोक तेव्हा इंग्रजांना फक्त मारतच होती का नाही बायटांचे वाईट वागले असतील पण सगळ्यांचे नाही आणि प्रत्येक वेळी फक्त नाही गेल्या मार्गाने सुद्धा लढा दिला परदेशी मालावर बहिष्काराचा अस्त्र उगार मुंबईच्या एका रस्त्यावरून एक इंग्रज अधिकारी परदेशी माल ट्रक मध्ये ठेवून तो ट्रक घेऊन निघाला होता आणि तो ट्रक अडवण्यासाठी आपला एक आपला एक तरुण क्रांतिकारक छातीचा कोट करून उभा होता निधड्या छातीने इंग्रज अधिकाऱ्यांनी त्याला बघितलं होत पण कुठलीही दयामाया न दाखवता त्याने ते क्रांतिकारकाच्या अंगावरून ट्रक घातला आपला बापूार्धात रक्ताच्या पाडला सगळ्या देशात संतापाची लाट उचळली जागोजागी विदेशी मालाच्या होळ्या सुरू झाल्या एका होळी समोर एक मुलगी उभी होती तिच्या हातात एक बाउली होती होळी समोर गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं कि ही बाहुली परदेशी आहे तरी ती बाहली उचलली आणि होळी फेकून दिली तुला माहितीये ती मुलगी कोण होती ते नाही बाबा आपल्या स्वर्गीय पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी इंदिराजी गांधी हो बाबा आम्हाला पण बाबा तुम्ही म्हणताय ते खरं ही अशी व्यक्तिमत्व घडवून घडवता येत नसता ती जन्मालाच यावी लागतात आणि बाबा बाबू घेणूंचा हा प्रसंग म्हणजे इंग्रजांच्या राक्षसी कृत्याचा अजून एक दाखलच येऊ इंग्रज इथं व्यापार करण्यासाठी आले पण डिवाईड अँड रूलचा वापर करून त्यांनी जाती जातीमध्ये जाती तेढ निर्माण केली आणि आपली सत्ता स्थापन केली इतकंच नाही शिक्षण पद्धती अशी तयार केली की आपल्या पूर्वजांना त्यांना कळूच नाही की आपल्या आधीचे जे वंशज होते ते पराक्रमी होते त्यांचं शौर्य खूप आहे आपण गुलाम आहोत असंच वाटत राहू त्यांना हो आणि जेव्हा त्यांनी सत्ता वाढवायचा प्रयत्न केला ना तेव्हा के। तेव्हा खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यातलं शेवटचं पाऊल पडलं बाबा मला लढत आणखी एक मोठं नाव माहितीये पंडित जवाहरलाल नेहरू फॅन्सी ड्रेसमध्ये टिळकांनंतर नेहरू केले तस काय नाही हो बाबा आम्हाला एवढं माहितीये पंडित जवाहरलाल नेहरू फादर ऑफ इंदिराजी गांधी इथंच नाही फार मोठं व्यक्तिमत्व होत ते एक्झॅक्टली पण त्यांचं लढ्यातलं कॉन्ट्रीशन आम्हाला माहित नाही सांगतो काय पंडित जवाहरलाल नेहरू एका गर्भश्रीमंत घरात जन्माला आले म्हणजे त्या काळी जेव्हा एका सामान्य कुटुंबाची दिवसाची गुजराण चार ते आठ अडक व्हायची तेव्हा यांचे वडील मोतीलाल नेहरू यांचं दिवसाचं उत्पन्न पाच ते सहा हजार रुपये होतं अशा गर्भश्रीमंत घरात जन्माला आले पंडित नेहरू शिकायला इंग्लंडला गेले शिक्षण आपल्यानंतर परत आले आता आल्यानंतर वडलांतर व्यवसाय करणं सहज शक्य होतं पण नाही स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली आपल्याकडचा पैसा गंगाजळी जरी म्हणून स्वातंत्र्य लढ्याला बहाल केला अरे इतकंच नाही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंतप्रधान पद स्वीकारणं हा सगळं स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग होता सर बाबा आतापर्यंत तुम्ही जे काही सांगितलं ते आम्हाला शिकवलेल्या इतिहासात कधी काही सांगितलेलंच नाही तुमचं शिक्षण हीच तुमची समस्या आहे तुम्ही शिकता रे राजपूतांच्या लढाया मौर्यांच्या लढाया मराठ्यांच्या लढाया नाही त्यांनी देशाला सार्वभौमत्व प्राप्त झालं <coughs> पण इतिहासात स्वातंत्र्य लढ्याचा उल्लेख आणखीन प्रकर्षाने व्हायला हवा <coughs> त्यानं काय <सावना> होणार आहे तरुण <coughs> पिढीवर देशप्रेमाचे संस्कार होतील अच्छा म्हणजे आमच्या पिढीवर ते संस्कार नाहीत असं तुम्हाला म्हणायचं देशप्रेमाचे संस्कार असलेले मुलं देश सोडून परदेशात जात नाहीत बाबा जिथं शिक्षणाची योग्य संधी मिळेल तिथं जाऊन आपण ते शिक्षण घेतलं पाहिजे बरोबर आता याच तत्वानुसार यु एन संघ भारतात आलाच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर शिक्षणासाठी लंडनला गेले होते आताच तुम्ही म्हणलात पंडित जवाहरलाल नेहरू तेही लंडनला गेले होते महात्मा गांधी ते साऊथ आफ्रिकेला गेले होते आणि बाबा सुभाषचंद्र बोस सुभाष बाबू तर अनेक देशात गेले होते तुझ्या हुशारीचं कौतुक आहे थँक्स नाही म्हणजे तुझा परदेशी जाण्याचा मुद्दा मला पटावा तुमच्या मेंदूच्या पोतडीतनं जे ओतलंयच ना ते फक्त उत्तर आहे सगळी माहिती नाही तुझ माझी माहिती अर्धवट अर्धवटच आहे रे अरे इंग्रजांची लढताना बुद्धिमत्तेचा उपयोग जास्त होणार हे ओळखल्यानंतर सावरकर गेले इंग्लंडला शिकल्यानंतर तिथं नाही थांबले परत आले ये परत येताना त्यांनी किती किती त्रास सहन केले तुम्ही कल्पना पण करू शकत नाही रे पंडित नेहरू मी तुला सांगितलं महात्मा गांधी गेले ना साऊथ आफ्रिकेत पण तिथं गेल्यानंतर त्यांनी वर्णद्रेषाविरुद्ध असामान्य लढा उभा केला जगातल्या सगळ्या नेत्यांनी समान केलं त्यांना आणि सुभाष बाबू ना, ना वेगवेगळ्या देशात गेले आणि प्रत्येक ठिकाणी विमानाने नाही गेले बऱ्याच ठिकाणी त्यांना चालत जावं लागलं इंग्रजांनी त्यांच्या विरुद्ध पकड वॉरंट काढलं होत आपल्या देशावर बाहेरून हल्ला करायचा आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं हे ध्येय होत त्यांचं शेवटी जपाननी मदत केली त्यांना अरे अरे हे सगळे सगळे स्वातंत्र्यवीर क्रांतिकारक हे जे बाहेर गेले ते स्वातंत्र्य लढ्यात काही भाग पडून गेले मान्य बाबा पण बाबा मला सांगा जेव्हा आपल्या देशातला एखादा तरुण शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी परदेशात जातो तेव्हा आपल्या देशाला फॉरेन एक्सचेंज मिळतं नोकरीचे वाहन वाचलेला या देशात एक तरुण परदेशात जाऊन चांगलं शिक्षण घेऊन चांगली नोकरी कमावतो आणि मार्गाला लागतो हे का नाही लक्षात येते तुमच्या येतात हे आमच्या लक्षात येतं तुमच्या परदेशी जाण्याला आमचा विरोध नाहीये रे परदेशी जा शिक्षण घ्या विज्ञान विज्ञान शिका विद्वान व्हा प्रगल्भ व्हा पण त्या प्रगल्भतेचा उपयोग आता देशाला व्हायला हवा मला परदेशात पाठवण्यासाठी तुमचे आई वडील काबाड कष्ट करतात वेळ प्रसंगी उपासमान सहन करतात कर्ज काढतात आणि तुम्हाला परदेशात पाठवतात आणि परदेशात गेल्यानंतर तुम्ही त्यांना निराधार करता हे आमच्या लक्षात येत आई वडील गेल्यानंतर फोनवर सांगता सगळं उरकून घ्या पैसे पाठवतो हो हे संस्कार तुमच्यावर कोणी केले हे आमच्या लक्षात भारत माता तर सर्वात वरती आहे हे स्वातंत्र्य राहा स्वातंत्र्याची नशा फार वेगळी आहे अरे नेताजी सुभाषचंद्र बोस महात्मा गांधी फार वेगळ्या कारणासाठी गेले होते रे गे परदेशात सॉरी <C seventának> बाबा मान्य पण बाबा मला एक शंका आहे महात्मा गांधीजी जर अहिंसेच्या मार्गाने एवढा मोठा लढा उभा केला होता तर नेमका त्याच वेळेला सुभाष बाबूंच्या लढाईची गरज काय होती इंग्रजांना जेव्हा देशाच्या आणि बाहेरून असंतोषाचे ढग दिसले ना तेव्हा तेव्हा इंग्रज हा देश सोडून गेले म्हणजे विरोधाच्या असंख्य फैरी झाडल्या गेल्यावर या देशाला स्वातंत्र्य मिळालं वर्ष जवळपास शंभर वर्षांच्या प्रयत्नांना यश आलं आणि आणि पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला माझी निर्मिती झाली इंग्रज हा देश सोडून गेले पण पण जाताना

नाही स्वातंत्र्याची किंमत माझ्या निर्मितीसाठी ज्यांनी हाऊसात न पत्करलं ते हाऊसात नाही वाया जाणार काही बाबा प्लीज तुम्ही अशी शंका घेऊ नको तर बघा आमची पिढी तशी असेल पण एक नक्की आमची पिढी होतज्ञ नाही देशप्रेमापेक्षा पैशाचं प्रेम वाटलंय शांतिकारकांपेक्षा सत्ताधीशांची किंमत वाटते सत्ताधीशांचे वाढदिवस लक्षात राहतात क्रांतिकारकांचा ता हुतात्मा दिवस नाही लक्षात राहत महात्मा <laughs> <laughs> फोटो असतात हे सरकारी इमारती दिवस त्याच्या खाली भ्रष्टाचार चालतो त्यांच्या अहिंसक तत्वांना तर घरी तिरांजली मिळाली

होता कामा नये असं सांगतो कायदा आपला <stit> <shouting> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांच्या कायद्याचा अभ्यास करून आपल्या देशाच्या कायद्याची चौकट तयार केली त्यांना कुठं माहिती होत भविष्यात या देशात एवढं क्रौर्य एवढी नराधमता एवढा हिंसाचार प्रत्येक क्रांतिकारकाच्या स्वप्नात तर वेगळं होत पण लोकांनी मात्र त्याचा वैराच्या सामान्य नागरिकाला खरं स्वातंत्र्य कधी अनुभवता येणार काय कळत बाबा <laughs> बाबा मला विश्वास आहे आमच्या आजच्या तरुण पिढीतही उत्तम नेते तयार होतील आणि आपला देश पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल म्हणजे सत। सत्ता म्हणजे सत्ताधीश ना सत्ता मिळवण्यासाठी करोडो रुपये खर्च करायचे आणि नंतर ते वसूल करण्यासाठी सामान्यांची कळवणूक करायची हे तुम्हाला पळवत नाही तुम्ही जाता निघून तुमच्यासारखे तरुण परदेश जातात आणि आमच्यासारखे म्हातारे नवा सूर्योदय कधी होईल याची वाटपात भांबावून बसतात बाबा तुम्हाला आमच्या पिढीकडून नेमक्या नेमच्या अपेक्षा तरी कोणत्या अपेक्षांचं ओझं नाही टाकणार तुमच्यावर पण तुमच्या पिढीने या व्यवस्थेचा भाग व्हायला पाहिजे हे मात्र नक्की हा तर तुमचे हात काळे होतील कदाचित पण देश स्वच्छ होण्यासाठी त्याची गरज आहे पण बाबा मग आम्ही घेतलेलं शिक्षण आमची नोकरी हा पैसा आमचं भविष्य देशप्रेम असेल तर हे सगळे विचार सोडून द्यायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला गड घेतला वय किती होता सोळा वर्ष स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्याची शपथ घेतली वय किती होता चौदा वर्ष बाबू घेणे हुतात्मा झाला वय किती होता तेवीस वर्ष कुदिराम बोस झाला वय किती होता अठरा वर्ष त्या शिरीष कुमारला नंदुरबारला गोळ्या घातल्या वय किती होता सोळा वर्ष तो बिरसा मुंडा आपल्या मातीच्या स्वातंत्र्यासाठी लढला आणि ब्रिटिशांच्या अत्याचारात केला वय किती होता पंचवीस वर्ष भगतसिंग सुखदेव राजगुरू पाथावर गेले वय किती होतं पंचवीस वर्ष अरे तुमच्या विलायतेतल्या पगारापेक्षा पंचवीस लक्ष कमी असलेले हुतात्म जास्त आहे त्या देशात <laughs> त्यांना नव्हतं कुटुंब त्यांना नकोता पैसा त्यांना नव्हतं मला सांगतोय काही नाही या तरुण पिढीवर पहिल्यांदा देशप्रेमाचे संस्कार केले पाहिजे हातातला कचरा जमिनीवर टाकताना मी माझ्या आईच्या अंगावर कचरा टाकतोय ही जेव्हा भावना येईल ना तेव्हा कुठल्याही पंतप्रधानाला छत मोही राऊ लागणार अतिरेक्यांनी केलेला गोळीबार हा माझ्या आयुष्या अंगावरचा गोळीबार आहे ही जेव्हा भावना प्रगल्भ होईल तेव्हा त्या अतिरेक्याला राहायला कुठे जागा नाही देणार स्वातंत्र्य मिळालं नाही होतोय ते मिळवलंय रक्त सांडून मिळवलंय हवतात पत्करून मिळवलंय लाखो कुटुंबांची राख रांगोळी झाल्यावर मिळवलंय लाखो सौभाग्यवतींच कपाळ पांढर झाल्यावर मिळवलंय आणि ते सांभाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे स्वातंत्र्य एकट पडलंय हो। त्याला गरज आहे तुमची तरुण पिढीची स्वातंत्र्य स्वातंत्र्य व्हायला हवं हो। अरे मी पोट तिडकीने बोलतोय तू मोबाईल वर खेळतोय आई बाबा मोबाईल वर नव्हतो खेळत मी मला पटलं आता जर हा समाज घडवायचा असेल हा देश घडवायचा असेल तर आजच्या तरुण फिरगाव बदलावेत आम्हाला आमचा गौरवशाली इतिहास जेव्हा राज्य निर्माण झालंय तेव्हा तेव्हा परमेश्वराने जन्म घेतलाय तो प्रभू रामचंद्र म्हणून असेल छत्रपती शिवाजी महाराज म्हणून असेल तेव्हा हे लाखो स्वातंत्र्य सैनिक म्हणून मला विश्वास आहे आता जर हा समाज घडवायचा असेल हा देश घडवायचा असेल तर आता परमेश्वराला आजच्या तरुण पिढीच्या विचारातच जन्म घ्यावा लागेल आणि तो घेणार बाबा मोबाईल वर नव्हतो मी माझ्या परमेश्वर राजीनामा ईमेल न पाठवला हो बाबा आता मी तुम्हाला बरोबर घेऊन तुमचे हे विचार प्रत्येक खेड्यात प्रत्येक गावात प्रत्येक शहरात एव्या महाराष्ट्रात नवे नवे उद्या भारतात तो पोचवडा आणि एवढंच नाही त्या परदेशात बसलेल्या भारतीयांनाही सांगायची गरज आहे बसून भारतीय मंडळ चालवू नका इथं आपल्या मंडळीतून भारत चालवा बाबा तुमच्या कपड्यावर ती भोक ते दागिने आमच्या कपड्यावर नसतील हो पण आमच्याही धमक्यात सळसळणार रक्त आहे यापुढे कोणालाही माझं फक्त नाव गाव न ना सांगता मी एकच गोष्ट अभिमानानं सांगेन भारतीय है भारत माझा देश है भारत माझा देश है सारे भारतीय माजे बधव है माझे प्रेम है या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने दे असलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाळी होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवे त्यांच्याशी सौजन्याने वागेल मी कधीही भ्रष्टाचार करणार नाही कोणालाही तो करू देणार नाही माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावे <स्थाथ> मनपूर्वक धन्यवाद आणि आभार मी नेहमी म्हणतो की ही हा फक्त दीर्घांक नाहीये ती एक चळवळ आहे आणि ही चळवळ वेगवेगळ्या भागात कारण याच्यामध्ये आत्ता जे आमचे एकशे एकोणसाठ प्रयोग आले त्यापैकी जवळपास अठ्ठ्याण्णव प्रयोग आम्ही महाराष्ट्रातल्या विविध शाळांमध्ये केले अगदी कुर्तडे कुर्दे सारख्या ग्रामीण भागात जाऊन सुद्धा केले पण हे चळवळ करत असताना आर्थिक सुद्धा गरज असते कारण पदरमोड करून चळ आजकाल चळवळ होत नाही आणि त्यासाठी आम्ही एक देणगीचा बॉक्स ठेवलाय आपल्याला जर प्रयोग आवडला असेल आणि जर आपल्याला वाटत असेल की चळवळी पुढे जावी तर तुम्हाला जेवढे असतील तेवढे तुम्हाला जेवढी इच्छा असेल तेवढे तुम्ही त्या ते पेटीत टाकलेत तर आमच्या चळवळीला एक खूप चांगला जोर मिळेल आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील एवढेच फक्त म्हणतो धन्यवाद आज तो